श्री दत्त पतसंस्था फक्त ठेवी स्वीकारणं आणि कर्ज देणं एवढीच बँकिंग सेवा न देता अनेक सामाजिक उपक्रम राबवत असते, असं प्रतिपादन श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन, विद्यमान संचालक प्राचार्य डॉक्टर पी. बी. कुलकर्णी यांनी केलं. शिराळा बधिरमुख शाळेस श्री दत्तनागरी पतसंस्था मर्यादित इस्लामपूर यांनी ग्रुप हेरिंग सेटसाठी भव्य असा गोलाकार डायस टेबल व 6 खुर्ची सेट भेट दिला. याप्रसंगी बोलत होते. यावेळी चेअरमन प्राचार्य doctor Shrikant Chavan, vice chairman BT. Nikam, संचालक दिनेश हसबनीस, सुमंत महाजन, सौ सुखदा महाजन, कार्यलक्षी संचालक महेश कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्राचार्य कुलकर्णी यांच्या हस्ते फीत कापून ही भेट प्रदान करण्यात आली. प्रारंभी प्रास्ताविक क्रीडा शिक्षक RS Thorat यांनी केलं. यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर PB. Kulkarni म्हणाले, संस्थेने वृक्षारोपण, प्रधान शाखेत हिरकणी कक्ष, ग्रंथालय, शिराळा येथील गोरखचिंच हा वृक्ष 25 वर्षासाठी दत्तक घेऊन त्याभोवती पार बांधलाय. शिराळा येथे कूपनलिकेची सोय, रेठरे धरण येथील तलावातील गाळ काढणं, अंगणवाडीस वस्तू वाटप असे अनेक सामाजिक उपक्रम दत्तनागरी पतसंस्था इस्लामपूर यांनी राबवले असं सांगून या शाळेची प्रगती पाहून विशेष कौतुक केलं व या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व शिक्षकांचे महान कार्य आहे असं ते म्हणाले. त्यावेळी त्यांनी एका गरीब कुटुंबातील विद्यार्थिनी कुमारी धनश्री पाटील हिची सर्व शैक्षणिक जबाबदारी स्वीकारत आहे असं सांगितलं. पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन डॉक्टर श्रीकांत भानुदास चव्हाण यांनी मुलांनी विविध बनवलेल्या वस्तू पाहून मुलांना शाबासकी दिली. शाळेचे क्रीडा क्षेत्रातील यश पाहून खास शुभेच्छा दिल्या. एक हात मदतीचा या संकल्पनेतून संचालक व पत्रकार दिनेश हसबनीस यांनी या मुलांच्या शैक्षणिक साहित्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिली. मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापिका सौ वैशाली पाटील यांनी शाल व मुलांनी रंगीत कागदापासून बनवलेला बुके देऊन सत्कार केला. यावेळी सर्व मान्यवरांना उपचार तज्ज्ञ अमित भराडे यांनी स्पीच थेरपीविषयी माहिती सांगितली. या कार्यक्रमास विजय खेडेकर, विशेष शिक्षक अमोल तेली, किरण भुये सर, संदीप राठोड, विठ्ठल पुजारी, देवकारे दादा, दत्ता कदम, जगदीश गायकवाड, वसतिगृह अध्यक्षक मारुती हावळ इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाची सर्व माहिती सांकेतिक भाषेत विशेष शिक्षिका सौ सारिका शिंदे यांनी दिली. या कार्यक्रमाचे आभार विशेष शिक्षिका सौ अनघा जोशी यांनी मानले. सूत्रसंचालन विशेष शिक्षक रोहित कांबळे यांनी केलं. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
आर्थिक मदत देत असतो. त्यांना शाळा बघितलेली नाही, माणसं बघितलेली नाहीत, काय नाही. अशाच एका कार्यक्रमाला PB sir आले होते, तिथं तो कार्यक्रम झाला आणि मग सगळी शाळा बघितल्यानंतर थोडीशी या टेबलची संकल्पना पुढे आली, गरज होती म्हणून.
ती उणीव संचालक मंडळांच्या पुढं, चेअरमनांच्या पुढं आम्ही मिटिंगमध्ये मांडली आणि एका योग्य शाळेला ती मदत आपण देऊ शकतोय आणि तिचा योग्य उपयोग होईल ही जाणीव चेअरमन, आपले सर्व संचालक मंडळ यांनी घेऊन आपल्या शाळेला ही मदत दिलेली आहे. हा कार्यक्रम पावसामुळं फारच लांबला. माझ्या डोक्यात ते बाहेरचा फोटो जास्त महत्त्वाचा होता इथल्या कार्यक्रमापेक्षा, आणि तो फोटो गेला ते पाऊस काय थांबायचा.
त्या अनुषंगानं तुमच्या पाठीशी राहील. जसं दिनेशभाऊनी जशा मुली दत्तक घेतल्या तशी सुद्धा भूमिका तुम्ही मांडली तरी पण हरकत नाहीये. एवढंच या निमित्तानं या ठिकाणी सांगतो. आमची मदत योग्य ठिकाणी आली हे मात्र मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो, कारण सहजासहजी या गोष्टी आमच्या कधी फेल केलेल्या नाहीत. पण आम्ही शाळेला द्यायचं आहे, मग त्याचा कार्यक्रम कशाला, कारण सर आले ते मला काही माहीत नव्हतं, पण आज आलेल्याचं निश्चितपणानं ते आमचं सार्थक झालं असं या ठिकाणी मानतो. तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज या ठिकाणी करता. तुमच्या ह्या सगळ्या वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि चांगल्या ठिकाणी आपली मदत जावी असा एक प्रयत्न असतो. आणि मला वाटते शिराळाचे सगळे संचालक जर बघितले तर त्यांनी बऱ्यापैकी मदत सगळी शिराळ्याकडे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती चांगल्या ठिकाणी जाते हा त्याचा एक भाग आहे. खरं म्हणजे कर्णबधीर विद्यालय, मूकबधीर नाही आहे. माझा विषय सायकोलॉजी असल्यामुळं तो बेस्ट त्याच्यामध्ये आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं शाळेनं ही जी भूमिका या ठिकाणी, मी बऱ्याच कॉलेजला असल्यापासून आपल्या शाळेचं नाव पेपरमध्ये किंवा असं जाहिरातमध्ये यायचं की अशी शाळा आहे, पण तिचा आज योग या निमित्तानं या ठिकाणी आला.
प्राचार्य किंवा कॉलेजवर काम केलं, पण इथं आल्यानंतर आमचा अहंकार गळून पडतो, कारण आम्ही फक्त शिकवलं आणि शिकवलं का तर पगार मिळतोय म्हणून. थोडंसं माझं बोलणं खटकेल काही लोकांना, पण पगार मिळतोय म्हणून तरी शिकवलं, आता तेही दुर्मिळ झाले. या पार्श्वभूमीवरती आपल्याकडे आल्यानंतर इथे जे सर्व शिक्षक वृंद आहेत त्यांना मी शिक्षक नाही म्हणणार. म्हणजे मागच्यातली एखादी गोष्ट माझी रिपीटही होईल बरं का, तुम्हाला मी मागच्या वेळी बोललो असेल कदाचित, तुम्ही शिक्षक नाही आहे. अरे ते मग आता हे आम्ही शिक्षक नाही तर आम्ही कोण आहे? आपण सगळे देवदूत आहात आणि देवदूत आहात हे तुम्हा लोकांना बरं वाटावं म्हणून नव्हे, तुम्हाला चरितार्थाकरता चार पैसे मिळत असतील म्हणून तुम्ही नोकरी करत असाल, हा एक भाग झाला. कारण परमेश्वरानं पोट दिले म्हटल्यानंतर ते भरल्यानंतर भरल्या पोटी तत्वज्ञान असतं. आम्ही सुद्धा किती वेळ बोलू? 1 वाजेपर्यंत. एकच्या पुढे आम्ही नाही बोलणार, भूक लागणार. त्यामुळे शिक्षकांना पहिल्यांदा धन्यवाद दिले पाहिजेत. दुसरी गोष्ट सरनी मगाशी सांगितली त्याप्रमाणे कॉलेज लेवलला आम्ही आमच्या विषयापुरतं मर्यादित, फार तर फिजिकल डायरेक्टर असेल तर त्याच्यामार्फत काही क्रीडा, इथपर्यंतच आम्ही विद्यार्थ्यांना तयार करतो. सुदैवानं मी ज्या कॉलेजला प्राचार्य होतो, जिथं सर उपप्राचार्य होते, त्या कॉलेजमध्ये आम्ही व्हॉलीबॉलच्या टीम तयार केल्या होत्या. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल,
म्हणणार या ठिकाणी, कारण आपल्यातलं जी दानत आहे, देण्याची वृत्ती आहे, ही सर्वच लोकांच्या अंगी यावी. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण एक सुंदर असा मार्मिक शब्दात थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवी असा म्हणतो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने घेता घेता घेणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे देणाऱ्याची जी वृत्ती आहे, देणाऱ्याची जी सवय आहे किंवा त्याची जे अंगची जी कला आहे ती घ्यावं.
की मला असं भावनावशी झालो की या मुलांना आपल्या पतसंस्थेच्या प्रांगणामध्ये उपस्थित राहावं, उपस्थित करावं आणि ही मुलं कशी तयार झालेली आहेत आपल्या स्टाफला देखील बघायला मिळावं, ही या पाठीमागची माझी भावना. म्हणून मी आता तुमच्या सर्वांच्या परवानगीनं या शाळेतील या विद्यार्थ्यांना दत्तनागरी पतसंस्था स्टडी टूर काढा आणि तुम्हाला निमंत्रित करतो.
स्टडी टूर स्टडी टूर काढा. एक आहे पण ना, त्या स्टडी टूरचा सगळा खर्च एकतर एमडीनी द्यायचा किंवा पतसंस्थेने द्यायचा.
मी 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 आता ते मी मी ते मी ते जाहीर करणार आहे आता. तर त्या दिवशीचा मुलांचा नेण्या आणण्याचा जो खर्च आहे आणि त्या ठिकाणी जो काही नाश्ता पाण्याचा जो खर्च होईल तो सर्व खर्च मी घ्यायला तयार आहे. आणि मी या ठिकाणी मी तो खर्च मी करतो.
वा वा, स्वागत आहे, स्वागत.
तर या ठिकाणी फक्त एक आठवलं की जसा माळी बागकाम करताना रोपट्यातून फूल एखाद्या चांगल्या पद्धतीचं तयार करतो आणि त्याला फुलवतो, तसं तुम्ही ही सगळी लहान मुलं फुलवत आहात. आणि आध्यात्मिक भाषेत सांगायचं झालं तर डोळे मिटून कुंडलिनी जागृत करायची असती तर तुम्ही डोळे उघडे ठेवून ह्या बधिरमुख विद्यार्थ्यांची कुंडलिनी तुम्ही जागृत केलेत आणि ज्यांना बोलायला येत नाही त्यांना तुम्ही बोलायला लावले. फार मोठं काम तुम्ही या ठिकाणी करतात. तर तुम्हाला या ठिकाणी माझा मनापासून साष्टांग नमस्कार राहील आणि हा नमस्कार तुम्ही सर्वांनी स्वीकारावा इतकंच मी बोलतो आणि दिलेलं निमंत्रण देखील आपण स्वीकारावं मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.
पल्लवीज युनिक क्राफ्ट्स, खास लग्न, मुंज आणि विविध मंगलमय समारंभासाठी नाविन्यपूर्ण भेटवस्तू. तुमच्या आनंदी क्षणांची सुंदर आठवण साकारणारी कलाकृती, मंडल आर्ट, हँडमेड आर्ट, वारली चित्रकला फ्रेम्स. पत्ता: प्लॉट नंबर E47, MIDC, Shirala, Sangli. Call now 9552555005. Maharashtra, Goa आणि सर्वत्र ऑनलाईन डिलिव्हरीची सुविधा. तुमच्या खास क्षणांसाठी खास कला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.